कोपरगाव शहरात अनेक ठिकाणी अनधिकृतपणे व विना परवाना फ्लेक्सबाजी करण्यात येऊन शहराचं विद्रुपीकरण करण्यात येत आहे अशातच शहरातील गांधीनगर परिसरात असलेल्या महात्मा गांधी पुतळ्यासमोरच चक्क वाढदिवसाचा शुभेच्छा फलक लावण्यात आला होता सदर गोष्टीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालं होतं ही गोष्ट सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांना समजताच त्यांनी नगरपालिका मुख्याधिकारी सुहास जगताप व शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना याबाबत जाब विचारत जर असेच महापुरुषांच्या पुतळ्यांचे अवमान होणार असतील तर सदर महापुरुषांचे पुतळे घरी घेऊन जा परवानगी द्यावी अशी मागणी संजय काळे यांनी प्रशासनाकडे केल्यानंतर पालिका प्रशासन प्रशासन व पोलीस खडबडून जागे झाले असून त्यांनी तात्काळ गांधीनगर येथे धाव घेत सदर फ्लेक्स महात्मा गांधी पुतळ्यासमोरून हटवलं आहे पोलीस निरीक्षक व मुख्याधिकारी यांनी राजीनामे दिले पाहिजे अशी प्रतिक्रिया माध्यमांसमोर संजय काळे यांनी व्यक्त करत यापुढे असे प्रकार झाल्यास मुख्याधिकारी व पोलीस निरीक्षकांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा संजय काळे यांनी दिलाय यावर आता प्रशासनानं काय कारवाई करते हे पाहणं औचित्याच ठरणार आहे गांधीनगर भागामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा अर्धाकृती पुतळा आहे या पुतळ्याच्या समोर कोपरगाव शहरातील एका राष्ट्रपुरुषाने आपला फ्लेक्स लावला जो फ्लेक्स महात्मा गांधींच्या चेहऱ्यासमोरून केवळ दीड फुटावरती होते दीड दोन फुटावरती होता मी कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि पोलीस इन्स्पेक्टर देशमुख यांना फोन करून सांगितलं की तुम्ही राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुतळा सांभाळू शकत नाही हा पुतळा मला घरी नेण्याची ने परवानगी मिळावी हा जो राष्ट्रपुरुष कोणी ज्याने त्या रा महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर फ्लेक्स लावला त्याला हा जो चौक आहे त्याला डोनेट करून टाका आणि गोपरगाव नगरपरिषद त्यांच्याच मालकीचे असलेले पुतळे समजून सांभाळू शकत नाही हे पुतळे काढून मला घरी नेण्याची परवानगी ने द्यावी या आव्हानानंतर कोपरगाव नगर परिषद आणि पोलीस स्टेशन दोघेही जागे झाले आणि त्यांनी हा फ्लेक्स काढला आता कारवाई करणार की नाही माहीत नाही गुन्हा दाखल होणार की नाही माहीत नाही राष्ट्रपुरुषाचा अवमान झालेला आहे बेकायदेशीर फ्लेक्स लावणे सुप्रीम कोर्टाने बंदी घातलेली असताना कोपरगाव शहरामध्ये जागोजागी नवीन नवीन नवी फ्लेक्स रोज पाहायला भेटतात म्हणजे कायद्याचा धाक राहिलेला नाही आहे ह्या नगरपरिषदेला आणि कोपरगाव पोलीस स्टेशनला काय द्यायचा धाक आहे असंच वाटतं यांना मिळणाऱ्या उत्पन्नाच्या पेक्षा मोठं वाट यांना मोठं वाटतं त्यामुळे राष्ट्रपुरुषांचा अवमान होताना गुडमॉर्निंग इंडियासारखी जी कार्यक्रम असतो मॉर्निंग इंडिया म्हणजे पोलीस स्टेशन सकाळी त्यांचा निरीक्षक प्रत्येक गा पुतळ्याला चक्कर मारून येतो की कुठल्या पुतळ्याचा अवमान झालेला नाही हा इथे एवढा मोठा झालेला अवमान कुपर्वाच्या पोलिसांना दिसला नाही ही खेदाची बाब आहे भविष्यामध्ये जर अशा प्रकारे राष्ट्रपुरुषांचा अवमान होणारे फ्लेक्स लागले तर मी स्वत कोपरगाव पोलीस निरीक्षक तसेच कोपरगावचे मुख्याधिकारी यांच्या तोडाला काळे फासल्याशिवाय राहणार नाही आमचे राष्ट्रपुरुष आमचे महापुरुष त्यांनी दिलेलं बलिदानामुळं आम्ही हे स्वतंत्र भारत पाहू शकलेलो आहे त्यांचा जर यांना सन्मान करता येत नसेल तर ह्या पोलिसांनी ह्या मुख्याधिकाऱ्यांनी राजीनामे द्यावेत कोपरगाव न्यूज योगेश कोपरगाव